मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांना घेरायला गेले आणि चक्रव्यूहात स्वतःच अडकले. पडद्यामागील आता हालचालींना वेग आलेला आहे. एकनाथ शिंदे आता स्वतःच अडकत चाललेले आहेत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट विजयी ठरली होती. मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाला कमजोर करण्यासाठी आक्रमक रणनीती आखली. ठाकरे गटातील जवळपास पन्नास नगरसेवक आणि अनेक पदाधिकारी शिंदे गटात सामील झाले. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर सावध झालेल्या शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीत दमदार कामगिरी करत मुंबईत आपला प्रभाव वाढवला. आता मुंबई महापालिकेत ठाकरे गटाला सत्तेतून खाली खेचण्यासाठी शिंदे गटाने तयारी तीव्र केली आहे. शिंदे गटाकडे सध्या शंभरहून अधिक माजी नगरसेवक न नगरसेवकांचं बळ आहे. यामुळे जागा वाटपात भाजपसोबत समसमानती जागांची मागणी करण्याची त्यांची रणनीती आहे. तर दुसरीकडे भाजपने दोनशे सत्तावीस जागांपैकी दीडशे जागांवर लक्ष केंद्रित केले आहे. ठाकरे गटाला कमजोर करण्यासाठी शिंदे यांनी मोठ्या प्रमाणात आश्वासने देत अनेकांना आपल्या गटात सामील करून घेतले. मात्र नुकत्याच जाहीर झालेल्या प्रभारी आणि विभाग प्रमुखांच्या यादीमुळे शिंदे गटात नाराजीचा सूर उमटला आहे. शिंदे गटाने मुंबईतील पक्ष संघटनेला बळकट करण्यासाठी अलीकडेच विभाग प्रमुख आणि प्रभारी यांच्या नेमणुका जाहीर केल्या. मात्र या यादीत संधी न मिळालेल्या अनेक इच्छुकांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली आहे. विशेषतः शिवडी विभागात नाना आंबोले यांनी विधानसभा अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याने स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये असंतोष पसरला आहे. नाना आंबोले हे माजी शिवसेना नगरसेवक म्हणून दोन हजार सतरामध्ये उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी बंडखोरी करत भाजपामध्ये प्रवेश केला होता. आता ते शिंदे गटात सामील झाले आहेत. त्यांच्या नियुक्तीविरोधात शिवडीतील सुमारे ऐंशी टक्के पदाधिकारी सामूहिक राजीनामे देण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. नाराज पदाधिकाऱ्यांनी लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन लेखी निवेदन देण्याचा निर्णय घेतला आहे. नाराज कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की वर्षानुवर्षे प पक्षांसाठी मेहनत घेणाऱ्यांचा विचार न करता बाहेरून आलेल्या व्यक्तींना महत्त्वाची पदे दिली जात आहे. ही नाराजी शिंदे गटासाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे, कारण आगामी निवडणूक ही त्यांच्या प्रतिष्ठेची बनलेली आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीमुळे शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युतीच्या शक्यतेची चर्चा रंगली आहे. या भेटीमुळे ठाकरे गटातून शिंदेकडे होणारे आउटगोईंग थांबले आहेत. ठाकरे बंधू एकत्र आल्यास राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. विशेषतः शिंदे गटाकडे गेलेली मराठी मते पुन्हा ठाकरे गटाकडे वळण्याचा धोका आहे. त्यामुळे ठाकरे गटातून बाहेर पडण्याच्या तयारीत असलेले काही नेते आणि काही कार्यकर्ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. शिंदे हे उद्धव ठाकरे यांना संपवण्यास निघाले होते, मात्र त्यांनी चक्रव्यूह आखलं होतं. मात्र आता ते स्वतःच आपल्या चक्रव्यूहामध्ये अडकत चालले आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.